कोरोना आला पंढरीच्या वेशीवर, आता तरी सावध व्हा, घाबरू नका पण काळजी तरी घ्या.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
देशाबाहेर असलेला कोरोना देशात आला आणि त्यानंतर पाहता पाहता तो महाराष्ट्रातील ग्रामीण भागात देखील पोहोचला आहे. राज्याच्या विविध जिल्ह्यात कोरोनाचे रुग्ण आढळून येत असतानाच आता सोलापूर जिल्ह्यात देखील रुग्ण आढळून येऊ लागले आहेत. कोरोनाच्या सुरुवातीपासून सोलापूर जिल्ह्याला कोरोनाने मोठा दणका दिलेला होता. आता पुन्हा सोलापूर जिल्ह्यात कोरोनाचा शिरकाव झाला असून अजून तरी या महामारीला गंभीरपणे घेण्याचे आवाहन आम्ही करीत आहोत. राज्यात वेगाने कोरोना बाधितांची संख्या वाढत असताना आता ही महामारी सोलापूर जिल्ह्यात दाखल झाली आहे. भल्या भल्यांची झोप उडवणाऱ्या कोरोनाने आता मोहोळ तालुक्यात शिरकाव केला असून चार रुग्ण सापडले आहेत.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.
पैकी तिघांना सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात चाचणीसाठी दाखल केले आहे, तर एकाला घरीच क्वारंटाईन केले असल्याची माहिती मोहोळ तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अरुण पात्रुडकर यांनी दिली. कोरोनाने पुन्हा डोके वर काढले आहे. मोहोळ तालुक्यात आढळलेले हे तिघे बाधित रुग्ण पेनूर परिसरातील आहेत. पेनूर हे गाव पंढरपूरच्या लगत आहे. या रुग्णांना त्रास होऊ लागल्याने आर टी पी सी आर चाचणीसाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ते तिघे परप्रांतीय असून रस्त्याच्या कामावरील मजूर आहेत. दुसरा एक जण आहे तो मोहोळ परिसरातील माने वस्तीवरील आहे. त्याची तपासणी करून त्याला घरीच क्वारंटाईन केले आहे. दरम्यान मोहोळ तालुक्यातील प्रत्येक आरोग्यवर्धिनी केंद्रात चाचण्या सुरू केल्या असल्याचे पात्रुडकर यांनी सांगितले. नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घ्यावी आणि कोरोनाचे नियम पाळावेत असे आवाहन त्यांनी केले आहे. हळूहळू हा कोरोना पंढरपूरच्या जवळ येत असून पंढरीत भाविकांची गर्दी असते. राज्यातून भाविक पंढरीत येत असतात, त्यामुळे पंढरीतील नागरिकांनी विशेष दक्षता घेण्याची आवश्यकता आहे. मागील काळात सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान पंढरपूर तालुक्याला सहन करावे लागले आहे, त्यामुळे वेळीच दक्षता घेणे पंढरपूरसाठी आवश्यक बनले आहे.
कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन जरूर क्लिक करा, लाईक, शेअर देखील करा. आभारी आहोत.